ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भरधाव ट्रकने विजेच्या ट्रान्सफॉर्मरला धडक दिल्याची घटना उल्हासनगर शहरात घडली आहे. दरम्यान ट्रान्सफॉर्मरला लोखंडी जाळी असल्यानं मोठा अनर्थ टळलाय. आज संध्याकाळी कॅम्प नंबर चारच्या गुरुसंगत दरबारजवळील रस्त्यावर एक मालवाहू ट्रकने विजेच्या ट्रान्सफॉर्मरला अचानक जोरदार धडक दिली. यात ट्रान्सफॉर्मरचं मोठं नुकसान झालं असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. या घटनेची माहिती महावितरणच्या अधिकाऱ्यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिसरातील वीज पुरवठा खंडित केला. दरम्यान येथील विजेचे पोल वाकल्याने ते दुरुस्तीसाठी अनेक घंटे लोड शेडिंग घ्यावी लागली. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.